नेमकं तुम्ही काय संकल्पना होती आणि काय केलेलं आहे नेमकं?
प्रत्येक वर्षी मला एक आगळीवेगळी महापुरुषांच्या जयंतीनिमित्त काहीतरी संकल्पना राबावं वाटते आणि ती संकल्पना अशी असायला पाहिजे की ती मराठवाड्यात, Maharashtra त कुठेही न झालेली असायला पाहिजे. आणि ती संकल्पना करत असताना माझ्या मनाची संकल्पना सगळ्यात पहिली अशी असती की ती संकल्पना करत असताना जे नऊ तरुण विद्यार्थी कार्यकर्ते, माझ्यासारखे नवे तरुण कार्यकर्ते असतील किंवा अन्य आपले सर्व सर्व शिवप्रेमी असतील, बहुजन वर्गातील सर्वच नागरिक असतील, यांनी ती काहीतरी एक नंतर आगळं वेगळं आपण जे अभिवादन करतो त्यातनं एक ऊर्जा स्वतःला घेऊन जावी आणि त्या ऊर्जेच्या माध्यमातून काहीतरी आगळं वेगळं आपल्याला दिसतंय. आज मागच्या सहा डिसेंबरला बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही तीन क्विंटल तांदळापासून बाबासाहेबांची प्रतिमा साकारली होती आणि ते तांदूळ आपण पूर्णपणे अनाथ आश्रम आणि सिद्धार्थ गार्डनला पक्षांसाठी डोनेट केले. त्यातनं एक उपक्रम असा केला की डान्स वाजवणं, गाजवणं किंवा रिकाम्या आगा आगळा वेगळा खर्च करणं यापेक्षा कुठंतरी एखाद्याला ते अन्न मिळतं. आज बिस्किट पुड्यापासून शिवरायांची विलास बापू घुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून एवढी मोठी प्रतिमा साकारली. ही प्रतिमा साकारताना एक Maharashtra त आतापर्यंत असला कार्यक्रम कुठेही झालेला नाही, आगळ्या वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम झालेला आहे, सगळ्यात महत्त्वाचा. आणि हे बिस्किट आता कार्यक्रम झाल्यानंतर पूर्ण अनाथ आश्रममध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. ह्याची ही सगळ्यात मोठी एक संकल्पना आहे की जेणेकरून महाराजांचं सुद्धा अभिवादन होतं आणि गरिबाचा सुद्धा कुठेतरी फायदा एक त्यांना मिळतं. एक एनर्जी पॉझिटिव्ह पार्लेजी बिस्किट आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि Maharashtra त ही संकल्पना आतापर्यंत कुठेही राबवली गेली नाही, त्या अनुषंगाने मला ही संकल्पना.
किती बाय कितीचं हे पुतळा फोटो बनवला आहे आणि किती बिस्किट वापरले, कोणी कलाकार बनवले?
याला दहा हेचे कलाकार उद्देश पगड म्हणून बीडचे आहेत आणि याला कमीत कमी दहा ते म्हणजे बारा हजारच्या आसपास बिस्किट हजार बिस्किट लागलेत. आणि जागा तर तुमच्या समोर पूर्ण बघितली असेल, जागेचा आम्ही काही अंदाज घेतला नाही, पण बऱ्यापैकी सगळ्यात मोठी जागा लागली.